AdavadPolice स्टेशनचे एपीआय प्रमोद वाघ यांचे प्रभावी संवाद, बिडगावमध्ये सजगतेची नवीन दिशा. बिडगाव तालुका चोपडा प्रतिनिधी मनसूर तडवी. स्वतःची सुरक्षता, सोशल मीडियाचा योग्य वापर आणि समाजात आत्मविश्वासानं वावरायचं बळ हे सारं एका सशक्त व्याख्यानातून देण्यात आलं. बिडगावच्या कैवारी ओ गो पाटील विद्यालयात कार्यक्रमाचं आयोजन बालविकास स्नेही पंचायत बिडगाव यांच्या पुढाकाराने करण्यात आलं. प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते एपीआय प्रमोद वाघ, प्रभारी अधिकारी, AdavadPolice स्टेशन. प्रमोद वाघ यांनी विद्यार्थिनींसोबत मनमोकळा संवाद साधला. त्यांनी मोबाईल आणि सोशल मीडियाचा अतिरेकामुळे होण- निर्माण होणाऱ्या धोके, प्रवासादरम्यान घ्यायची काळजी आणि अनोळखी व्यक्तींशी संवाद करताना भान ठेवण्याच्या मार्ग बाबतीत मार्गदर्शन केलं. त्यांचे शब्द विद्यार्थिनींसाठी केवळ सल्ला नव्हते, तर आत्मरक्षणाचं शस्त्र होतं. या कार्यक्रमाला उपस्थित होते संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक ए ओ पाटील, बिडगावच्या सरपंच विजया पाटील, मुख्याध्यापक पी एन पाटील, गावातील मान्यवर नागरिक, शिक्षकवृंद, पत्रकार आणि सर्वच विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रम संपल्यावर सर्वांनी जागृतीपूर्ण मार्गदर्शनाचं मनपूर्वक कौतुक केलं. विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा आणि आत्मविश्वासाचा पाया घालणाऱ्या या सत्राने निश्चितच एक सशक्त सामाजिक संदेश दिला आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी एकता न्यूजला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि स्थानिक घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचू द्या अगदी वेळेवर.
तुम्ही येतात तर तुम्हाला ज्या ठिकाणी गावातून निघतात त्या ठिकाणी शाळेत जवळ येताना तर चौकात काही मुलं त्रास देतात का तुम्हाला?
मालकाखाली उभा राहा, जागा करा त्याला.
नाही देत.